नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा Vlog असा आहे की आज मी चाललो आहे सुभेदार वॉटरफॉलला. आमच्या इथे जवळच आहे एक सुभेदार वॉटरफॉल म्हणून तिथे. तर आज माझ्यासोबत येत आहेत माझे मित्र, ते आपल्याला रस्त्यात जाताना भेटतीलच. तर चला आता आपण निघूया आणि बाहेर पाऊस पडतोय, आज आपल्याला भिजायचंच आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहेत रस्त्यात आहोत आणि आमचे सगळे मित्र पण आलेले. तर आज पाऊस पडत नाही, आम्ही निघालो तेव्हा खूप पाऊस पडत होता. आता पाऊस नाही, काहीच पडलेलाच नाही पाऊस. पाऊस पडला तरी फोनच्या प्रोटेक्शनसाठी मी एक कव्हर घेतलेला आहे. हा व्ह्यू बघा कसलं भारी दिसतं आणि हा रस्ता बघा, रस्ता पण भारी आहे आणि साईडचा व्ह्यू पण भारी आहे. फक्त तुम्हाला माझा आवाज येत नसेल, हवा खूप आहे गाडीवर चालतंय तर, आणि माईक पण नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे तुम्ही माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल. पण हा रस्ता एक नंबर आणि हा साईडचा नजारा एकच नंबर. तुम्हाला जवळ जाऊन दाखवेल मी, तिकडेच जायचं आपल्याला आतमध्ये. तर चलो. तर मित्रांनो, आम्ही आता इथे थांबलोय वडापाव खायला. सकाळी घरातून काही खाऊन निघलो नव्हतो, कोणीच नाश्ता करून काय आणि जोडीला पण काही घेऊन नाही आले. तर थांबलो इथे वडापाव खायला. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो होतो उचले गावात आणि तिथून एक आतमध्ये रस्ता आहे, तिथून जायचं आपला धबधब्यावर. तर इथे आम्हाला एक भेटल्या होत्या तिथले रहिवासी आहेत, तिथे राहतात त्या. ते बोललं की आज धबधबा बंद आहे, तरी पण आपण जाऊन बघूया आहे का चालू आतमध्ये. चला जायचा मग आतमध्ये जायचा, चालत जायचा, चालत ज- जवळ आहे का ते लांब आहे?
अरे मला माहिती, काल जाऊन आले तिथे. अरे मी गेलतो, मी पण काल आलतो जुबेदारला. येडे तुम्ही, चला चालत जाऊ, मजा येते.
चालत जायचा. आई शीट निघला. मित्रांनो, इथे गाड्या पार्क केलेल्या आहेत आम्ही आणि एक घराच्या पाठीमागचा तुम्ही दृश्य बघा. इथून आपल्या गाड्या पार्क करून इकडे आतमध्ये जायला लागते. पुढे पुढे आहे वॉटरफॉल, चालू आहे का माहीत नाही आज, कारण बरेच जण जा येताना आम्हाला बोलले की बंद आहे बंद आहे. पाऊस आला ना? तर मित्रांनो, आपल्याला पहिली रिव्हर क्रॉसिंग आलेली आहे. नदी आहे पोळी, म्हणजे छोटासा आहे ओढ, पूर्ण डोंगराचा जे धबधब्याचं पाणी आहे इथे येतं. चलो.
घे घे.
गार गार आहे का पाणी? पाणी गार आहे.
तर गाईज, आता आम्ही चढतो गड. हरिण दाखव. नील आहे, नील गाय.
<laughs> निलगाय का रे?
भीमाशंकर हे असं याचं सुभेदार वॉटरफॉल या.
हे का बे- मित्रांनो, सगळे पुढे पळाले आणि सगळं खायचं आणलं ते माझ्याकडे देऊन पळाले पुढे. चला तर मित्रांनो, आता ते चढाव चढून आम्ही आता पोचलो. एक ग्राउंड आहे प्लेन, तिथे पोचलो आहे. तिथे धबधब्यांचा आवाज पण येतोय खूप. सगळे धबधबे चालू आहेत. हे बघा, दिसतंय तुम्हाला. हे इथं क्रिकेटचा ग्राउंड होईल ना रे? क्रिकेटचा ग्राउंड होईल ना? मित्रांनो, हे बघा, इथे जे शेतवाले आहेत ना, त्यांनी इथे बनवले, झोपडी बनवली आहे. काय व्ह्यू आहे बाबा कडक इथून, एक नंबर. पुढे सगळे धबधबे चालू आहेत, दिसत नाही कॅमेऱ्यात आहे बघा. चला, आता पोचलो आपण धबधब्याजवळ. इथून पुढेच आहे दोन मिनिटाच्या अंतरावर. चलो मित्रांनो, हा बघा इथून वॉटरफॉल, आपला धबधबा क्लिअरली दिसतोय. एक नंबर पाऊस पडतोय, पाणी पडतोय इथून वरून. आणि तिथून साईडून इथे एक रस्ता आहे, इथून वर जातात सिद्धगडला. आपल्याला सिद्धगडला नाही जायचं, आपल्याला जायचं आहे सुभेदार वॉटरफॉल, हा समोर दिसतोय तिथे. तर चला, इथून कोपऱ्या कोपऱ्यातून रस्ता आहे, खाली डायरेक्ट दरी आहे पूर्ण. तर मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय तो आहे धबधब्याचा खालचा पॉईंट. म्हणजे मेन जो धबधबा आहे तो वर आहे आणि त्याचं पाणी जे येतंय ते इथे पडते पहिल्यांदा खाली. तर याच्या साईडून आपल्याला जायचे वर. इथून हे हे जे दिसतं इथून जायचे आपल्याला वर, तिथे धबधबा आपला मेन धबधबा तिथे. चला तिकडे जाऊया. इथे थांबायला पण जागा नाही आहे एवढंच, इथून काही दिसत नाही. तिथे खाली जाऊ धबधब्याच्या, म्हणजे जो मेन मोठा धबधबा आहे ना त्याच्या खाली जाणार होतो आपण आता.
इथून जरा जायला रिस्की, आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे काय आहे मित्रांनो, आता इथे पाऊस पडत नाही आहे, पाऊस पडत नाही त्याच्यामुळे आपल्याला चांगलं आहे, कारण इथे पाणी नाही आहे. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इथे पण पाणी येतं, इथून फुल पाणी प्रेशर जातं इथे खाली डायरेक्ट, म्हणजे पूर्ण भरलेलं असतं, म्हणजे इथून आपल्याला जाता येत नाही मेन धबधब्याच्या इथे. तर आता पाऊस नाही त्याच्यामुळे आपल्याला जायला इथून रस्ता आहे आतमध्ये. तर चला जाऊया मित्रांनो. आज सोमवार आहे त्याच्यामुळे इथे काहीच पब्लिक नाही आहे. आणि तिथून येताना पण काही लोक सांगतात धबधबा बंद आहे, बंद आहे. धबधबा बंद नाही आहे सोमवारी, आज पाऊस कमी आहे त्याच्यामुळे बंद नाही. जास्त पाऊस पडला तर धबधबा बंद ठेवतात, पण आता पाऊस नाही तर बंद ठेवला, बंद नाही ठेवला, त्यामुळे माणसं पण नाही जास्त आले. आम्हीच आलेलो फक्त, आणि काही चार पाच माणसं आधीच आलेली होती तिथे. तर चला जाऊया आपण तिकडे. जाम गार पाणी, जाम गार पाणी. तिथून जायला जागा नव्हती, इकडून वरून आलोय पाठीमागून चढत चढत वरून. तर चला तुम्हाला दाखवतो इथून व्ह्यू बघा, हा हा व्ह्यू बघा तुम्ही.
मोबाईल पटकन
मित्रांनो आता आम्ही पोहोचलो धबधब्याच्या खाली आणि तुम्ही बघू शकता धबधबा पुढे आहे, पण जो कॅमेरा जर मी मागं फिरवला ना तर त्याच्यात जेवढं प्रेशरचं पाणी येते पुढे उडतं आणि डायरेक्ट कॅमेरा उडतं, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही काही, तरी पण मी तुम्हाला ट्राय करून दाखवतो.
किती स्लो मो आहे, किती स्लो मो.
मग किती स्लो आला मित्रांनो, हे बघा तिथे एवढं प्रेशर आहे, वरून पाणी पडतं तर पूर्ण ते शिंतोड्यात पाण्याचे, म्हणजे जे हे बोलतो काय बोलतो त्याला, वाफ, म्हणजे हे झर झर जी बोलतो आपण ती पूर्ण अशी इकडे येते आणि खूप जोराची हवा आहे ना, थंड पाणी आहे खूप इथे, खूप उंचावरून पाणी पडते इथे. आम्ही मागच्या वेळी तिथे जेव्हा आलो होतो तेव्हा इथे पाठीमागे माकडं पण होते, यंदा इथे माकडं नाही आहेत. पाऊस नसला की इथे माकडं पण येतात मागे, पण आता माकडं नाही तिथे. तर चला जाऊया आपण आता खाली. मी आता खाली जातो तर कॅमेरा बंद करतोय सध्या, कारण पाण्यात भिजला तर फोन खराब होईल. मित्रांनो फोनची पॅकिंग बघा कशी केलेली आहे, पूर्ण पाणी जाईल म्हणून. आताच मी इथून जाऊन आलो धबधब्यावरून, तर पाण्यात एवढी एवढा थंड पाणी, एवढा थंड कठीण काम कठीण काम थंड पाणी, आणि इथे खोल काहीच नाही. पाऊस पडत चालला आता. हो तर मित्रांनो आता मी पाण्यात जाऊन आलो आणि खूप थंडी वाजत होती, त्याच्यामुळे बाहेर निघलो. आता तुम्हाला माझा आवाज येत असेल, खूप पाण्याचा प्रेशर येतोय, तुम्हाला क्लिप करून दाखवतो मी. आणि व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल कारण पूर्ण पाण्याचे जे शिंतोडे आहेत ते कॅमेरा लागत असतील पूर्ण पुढे. मित्रांनो आता वरून आलोय खाली आता इथे, आणि इथे पाणी साचलं ना इथे आता सगळे.
बस झाला, बस झाला. मित्रांनो, खूप पाऊस पडत होता, निघालो आम्ही धबधब्यावरून आता घरी जायला. तर चला निघूया आता घरी जाऊ. इथे गाड्या फसल्या, अडकल्या इथे ब्लॉग बनवून. हे काढ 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 काढ. मित्रांनो, हा बघा इथून गोरखगडचा क्लिअर व्ह्यू, इथून एकदम भारी दिसतंय गोरखगड. आता आम्ही चाललोय पाडाले डॅमला. आता पाणी माझ्याकडे गेलं तर घसा बसायला लागला, आवाज निघत नाही बाहेर. इथून जाऊ अं, पाडाले डॅमला. चलो. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो पाडाले डॅमला आणि इथे पाऊस खूप पडत आहे, त्याच्यामुळे मी आता शूट नाही करत आहे. तुम्हाला दाखवतोय डॅमचा व्ह्यू. मित्रांनो, घरी पोहोचलो आणि इथे आता लाईट गेलेली आहे, लाईट नाही आहे. तर आता आंघोळ धुवायचं, पाणी तापायला घेतलं पाठीमागं चुलीवर. पूर्ण हातबीत कालं बिलं झालं यार चुली. आता पाणी तापलं, आंघोळ.